बातमी हिंगोलीमधून. हिंगोली लोकसभेवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस झालेली पाहायला मिळते. काँग्रेसच्या पंचवीस पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत. हिंगोली लोकसभेच्या जागेवर महाविकास आघाडीतील तीनही पक्षाकडून दावा केला जात होता. अखेर उद्धव ठाकरे यांनी नागेश पाटील आष्टीकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून नागेश पाटील आष्टीकर हे उमेदवार आता निश्चित झाले आहेत. यानंतर मात्र महाविकास आघाडीमध्ये धुसफूस पाहायला मिळते. काँग्रेसच्या तब्बल पंचवीस पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे पाठवलाय. राजीनाम्याची प्रत मेल करत पदाचा राजीनामा या पंचवीस पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यामुळे याचा मोठ्या प्रमाणात फटका हा महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना बसण्याची शक्यता आहे. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहुयात.
हिंगोली हिंगोली लोकसभेच्या महाविकास आघाडीतील तीनही पक्षातील उमेदवार या ठिकाणी उमेदवारी जाहीर होती आणि याचच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून नागेश पाटील आष्टीकर यांना तिकीट जाहीर केलेलं आहे, उमेदवारी जाहीर केलेली आहे. या अशातच या ठिकाणी काँग्रेसच्या पंचवीस पदाधिकारी यांनी आता राजीनामा या ठिकाणी दिलेला आहे. आपण
मी कळमनुरी तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आहे. काय पक्षाने काँग्रेस पक्षाचा आमच्या नेत्या प्रज्ञाताई सातव हा लोकसभेच्या प्रबल दावेदार असताना दोन हजार चौदा मध्ये दिवंगत नेते राजीव सातव यांनी मोदी लाटे सुद्धा हा मतदारसंघ काबीज केला होता आणि दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा काँग्रेसने चांगल्या प्रकारे लढत दिली होती. नवीनच संसार आमचा उबाटासोबत झाला होता काय, आणि या उबाटासोबतच झाला संसारामध्ये त्याने म्हणजे हक्काची जागा ही त्यांनी त्याला देऊन टाकली आहे. त्याच्यामुळे.
मी जिल्हा सरचिटणीस आहे काँग्रेस पक्षाचा आणि माझं मत एवढंच आहे की ही पारंपरिक जागा ही काँग्रेसची आहे आणि या जागेवरती दिवंगत खासदार राजीवजी सातव हे मोदी लाटेमध्ये निवडून आलेले होते आणि आता आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव ह्या त्यांच्या पावलावर पाऊल टाकून इथं तळागाळामध्ये काम करत आहेत आणि ही त्यांचा हक्काचा मतदारसंघ होता. ही जागा आमच्या हक्काची होती आणि ही जागा आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीवर आमची नाराजी आहे की त्यांनी ही जागा न लावून धरता ही जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला दिलेली आहे. आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी ती परत त्या जागेवर फेरविचार करावा आणि आम्हाला ती जागा परत मिळवून द्यावी.
श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, कळमनुरी, हिंगोली.